Gtv news marathi, प्रतिबिंब वास्तवतेचं. आपल्या परिसरातील राजकीय, सामाजिक, शैक्षणिकसह चालू घडामोडीवर आधारित ताज्या बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी Gtv news मराठीला यूट्यूबवर सर्च करा, सबस्क्राईब करा व शेअर करा. तसेच फेसबुक, इंस्टाग्राम व सेरू ॲपवर फॉलो करा. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क करा. विलास महल्ले, मुख्य संपादक, Gtv news marathi. संपर्क नंबर आठ चार आठ चार शून्य शून्य एक चार आठ शून्य.
महाबोधी महाविहार बुद्धगया मुक्ती आंदोलनाच्या समर्थनार्थ यवतमाळच्या वणीमध्ये एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आलं. वणीच्या छत्रपती शिवाजी महाराज चौकात ऑल इंडिया बुद्धिस्ट फोरम आणि भारतीय बौद्ध महासभा वणी तालुक्याच्या वतीने हे आंदोलन ठेव छेडण्यात आलं. या एकदिवसीय धरणे आंदोलनामधून बी टी एम सी अधिनियम एकोणीसशे एकोणपन्नास कायदा रद्द करा व महाबोधी महाविहार कमिटीवर फक्त आणि फक्त बौद्धाची निवड करण्याची मागणी करण्यात आली आणि याबाबतचे निवेदन राष्ट्रपतींकडे पाठवण्यात आलं. आयोजित एक दिवसीय धरणे आंदोलनामध्ये ऑल इंडिया बुद्धिस्ट फोरम आणि भारतीय बौद्ध महासंघाचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि समाज बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. दिनेश गावत्रे, प्रतिनिधी, Gtv news marathi.
ही लढाई नेमकी ब्राह्मणी ब्राह्मणी समाज आणि बौद्ध यांच्यामधला तो संघर्ष आहे आणि त्यांनाच माहिती आहे की आम्ही जे षडयंत्र तयार करून या देशाला गुलाम बनवून ठेवलेलं आहे, ते जर कोणी ओळखत असेल तर ते फक्त बौद्ध ओळखते. आणि बौद्धावर आपण मात करायची असेल तर बौद्धाचं सारच आपण हिसकावून ठेवलं पाहिजे. म्हणून एक क्षुल्लक कारण आहे, ते बौद्धाचं विहार असून ते बौद्धाच्या ताब्यात देत नाही आणि त्याच्यामुळे हे जे आंदोलन आहे हे आंदोलन.